चाळीस वर्षाची रीत मोडली हो,
मी अमोल मंगल धोंडीबा खताळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
चाळीस वर्षाची रीत मोडली, उघडून सत्तेच दार, उघडून सत्तेच दार. घराघरात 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 फिरवलं वार, झालं अमोल भाऊ आमदार. घराघरात फिरवलं वार, झालं अमोल भाऊ आमदार.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित दमदार व कामदार आमदार माननीय अमोल भाऊ खताळ पाटील यांना या जन्मदिनानिमित्त उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. गेल्या चाळीस वर्षाच्या इतिहासातील विकास कामांचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपणास परमेश्वर प्रचंड शक्ती देवो हीच प्रभू श्रीरामचंद्र चरणी प्रार्थना. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर व सौ पायल आशिष ताजने, अध्यक्षा, भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर.
घरात घराघरात फिरवलं वार, झालं अमोल भाऊ आमदार. घराघरात फिरवलं वार, झालं अमोल भाऊ आमदार. संगमनेर हे महाराष्ट्रात नाव, भल्या भल्यांचा त्यात मोठा मज्जाव, त्यात कितीतरी बाजीराव, त्यात पठ्ठ्याने मारलाय डाव. विजयाची ही उंच भरारी हो, विजयाची ही उंच भरारी, जगा दिसे भरदार, जगा.